नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण या योजनेअंतर्गत फक्त याच मुलींना मिळणार मोफत शिक्षण. तर यामध्ये नेमक्या कोणत्या मुली बसतात तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळून येईल की मुलींच्या मोफत शिक्षणामध्ये नेमके कोणकोणत्या मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो पुढील व्हिडिओ. आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की मुलींना मोफत शिक्षण तर द्यायचं आहे आणि या संदर्भात गव्हर्नमेंटने आठ जुलैला जी आर सुद्धा काढलेला आहे. तर त्या जी आर मध्ये नेमकं ज्या काही अटी टाकण्यात आलेल्या आहे आणि निकष आहे ते स्पष्टपणे आपल्याला दिसून येत नाही. तर नेमके मुलींना मोफत शिक्षण देण्यासंदर्भातल्या अटी काय आहे आणि त्याचे निकष काय आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघण्यापूर्वी आपण एकदा जी आर मधील काही महत्त्वाचा भाग बघूया, म्हणजे आपल्याला नेमकं कळून येईल की त्यामध्ये नेमकी कोणती अट होती आणि इतर अटी ज्या त्यामध्ये नव्हत्या परंतु त्या अटी लागू असणार आहे. तर बघूया मित्रांनो अगोदर जी आर. तर, तर बघा मित्रांनो, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे एस सी बी सी, तसेच इतर मागास वर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत. आता याच्या अगोदर ओ बी सी असेल, व्ही जे एन टी असेल तर या प्रवर्गातील मुलींना की गव्हर्नमेंट शिक्षणासाठी पन्नास टक्के स्कॉलरशिप देत होतं, परंतु आता या ठिकाणी काही प्रवर्ग ॲड केलेले आहे, जसं या ठिकाणी ई डब्ल्यू एस आहे आणि त्यानंतर एस सी बी सी यांना ॲड करण्यात आलेलं आहे आणि त्यांना या प्रवर्गातील मुलींना त्याचबरोबर ओ बी सी प्रवर्गातील मुलींना शंभर टक्के ट्युशन फी गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे मुलींना मोफत शिक्षण या जी आर नुसार देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे तर तो जी आर आठ जुलै दोन हजार चोवीसचा आहे आणि या जी आर मध्ये पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. आपण पूर्ण जी आर बघणार नाही. बघा या ठिकाणी इतर मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस सी बी सी या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. तर याच्या अगोदर काय व्हायचं की या O B C, E W S, S C B C प्रवर्गातील विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट पन्नास टक्के स्कॉलरशिप देत होतं शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती म्हणून व परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती म्हणून. त्यानंतर मित्रांनो आता या जी आर नुसार काय झालेलं आहे की प्रवेशित विद्यार्थ्यापैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसे पूर्वीच्या प्रवेशित असलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विका विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या नऊशे सहा कोटी पाय पॉईंट पाच एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे वरील जे सगळे जे काही प्रोफेशनल कोर्सेस आहे तर त्या प्रोफेशनल कोर्सेससाठी प्रवेश घेतलेल्या म्हणजे अगोदर जुन्या मागच्या वर्षीच्या विद्यार्थिनी, त्याचबरोबर नवीन प्रवेशित विद्यार्थिनींना याच्या अगोदर पन्नास टक्के ट्युशन फी आणि परीक्षा शुल्क दिलं जात होतं. परंतु आता या जी आरनुसार दोन हजार चोवीस पंचवीस पासून या सगळ्या विद्यार्थिनींना म्हणजे मुलींना शंभर टक्के शिक्षण शुल्क प्लस परीक्षा शुल्क देण्यात येणार आहे. तर मित्रांनो पुढे बघूया आपण. वरील प्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख आणि त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या महिला व बालविकास विभाग शासन निर्णय सहा एप्रिल मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. अशा प्रकारे शंभर टक्के सवलत या मुलींना देण्यात आलेली आहे आणि त्यासाठी जी काही इथे अट सांगितलेली आहे की कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असावे आणि विद्यार्थिनीचा प्रवेश हा व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये असावा. मित्रांनो या ठिकाणी जरी आपल्याला या दोनच अटी दिसत आहे तरी पण त्याच्या ज्या काही महत्त्वपूर्ण अटी कोणत्या आहेत की ज्या आपण पूर्ण केल्या तरच आपल्याला मोफत शिक्षण मिळू शकणार आहे. तर त्या अटी बघूया आपण. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला आपल्याला दिसून येईल की पालकाचे उत्पन्न रुपये आठ लाखाच्या आत असावे. तर ही महत्वाची अट आहे की ज्या मुलींच्या पालकाचे उत्पन्न आठ लाख रुपयाच्या आत आहे अशा मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे.
त्यानंतर पुढची अट आहे किंवा निकष आहे की शिक्षणामध्ये तीन वर्षापेक्षा जास्त गॅप नसावा. तर ही अतिशय महत्त्वाची अट आहे. आपल्याला शंभर टक्के मोफत शिक्षण पाहिजे असेल तर आपल्या शिक्षणामध्ये गॅप नसावा. म्हणजे तीन वर्षापेक्षा जर जास्त गॅप असेल तर आपल्याला गव्हर्नमेंटची कोणतीही स्कॉलरशिप मिळत नाही. त्यामुळे याही योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. त्यामुळे शिक्षणामध्ये तीन वर्षापेक्षा जास्त गॅप नसावा ही एक महत्त्वाची अट त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढची अट बघूया आपण की अर्धवट शिक्षण सोडलेले नसावे. ही एक महत्त्वाची अट आहे. बरेच विद्यार्थिनी काय करतात, अगोदर एका कोर्सला ऍडमिशन करतात आणि त्या कोर्सला ऍडमिशन केल्यानंतर मध्यंतरीच फेल झाल्यानंतर तो कोर्स पूर्ण न करता तो सोडून देतात आणि नवीन कोर्सला ऍडमिशन घेतात. तर असं या योजनेसाठी चालणार नाही. जर तुमचा कोर्स अर्धवट जर असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकणार नाही. म्हणजे तो कोर्स अगोदर कंप्लीट करावा लागेल तरच तरच पुढच्या व्यावसायिक शिक्षणासाठी तुम्हाला मोफत शिक्षणाच्या योजनेचा फायदा घेता येईल. त्यानंतर पुढची अट बघूया की व्यावसायिक शिक्षणास प्रवेश घेतलेला असावा. आणि शंभर टक्के मोफत शिक्षण हे कशासाठी आहे? केवळ व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी हे लागू होणार आहे. म्हणजे ज्या मुलींचा प्रवेश हा व्यावसायिक शिक्षणासाठी आहे, ज्याला आपण प्रोफेशनल कोर्सेस म्हणतो, तर त्यासाठी प्रवेश घेतलेला आहे, अशाच मुलींना या योजनेचा फायदा घेता येणार आहे. जर अकॅडमिक कोर्सेसला ऍडमिशन केलेलं असेल तर अशा मुलींना या शि-, या योजनेचा फायदा घेता येणार नाही. आणि सगळ्यात शेवटी आणि अतिशय महत्त्वाचं जी अट आहे तर ती अट म्हणजे caste validity, N C L आणि कास्ट सर्टिफिकेट असावे. हे या योजनेसाठी अप्लाय करत असताना आपल्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असावी, N C L non creamy layer असावं, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, तरच आपल्याला ऑनलाईन अप्लाय करता येईल, अदरवाईज आपल्याला ऑनलाईन अप्लाय करता येणार नाही. त्यामुळे हे डॉक्युमेंट अतिशय महत्त्वाचे आहे आणि ज्या ज्या मुलींकडे हे डॉक्युमेंट्स नाही तर त्यांनी तात्काळ हे डॉक्युमेंट्स काढून घ्यावे, कारण Maha D B T dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर आपल्याला आपलं ॲडमिशन झाल्यानंतर लगेच मुलींच्या मोफत शिक्षण योजनेसाठी फॉर्म भरावा लागणार आहे. त्यामुळे हे डॉक्युमेंट्स अतिशय गरजेचे आहे आणि ह्या अगोदर सांगितलेल्या ज्या काही अटी आहे तर त्या पूर्ण करणे गरजेचे आहे, तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.